भारतातील प्रसिद्ध कुस्तीपटू असलेल्या साक्षी मलिकने निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताला मेडल मिळवून देणारी महिला कुस्तीपटू Sakshi Malik आता मॅटवर लढताना दिसणार नाहीये. भारतीय कुस्ती महासंघाच्या निवडणुकीत संजय सिंह हे विजयी झालेत. संजय सिंह हे भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष बृजभूषण शरण सिंह यांचे निकटवर्तीय आहेत.
Sakshi मलिकसह इतर अनेक महिला कुस्तीपटूंनी माजी डब्ल्यू एफ I प्रमुख आणि भाजप खासदार बृजभूषण सिंह यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले होते. इतकेच नाही तर त्यांच्या विरोधात आंदोलनही पुकारलं होतं. त्यांचं बृजभूषण यांचे निकटवर्तीय आता डब्ल्यू एफ I निवडणुकीत जिंकल्याने Sakshi मलिकने निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला आहे. Sakshi Malik हिच्या व्यतिरिक्त विनेश फोगट, बजरंग पुनिया यांनीही संजय सिंह यांच्या विजयानंतर नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर भाजपचे खासदार बृजभूषण सिंह यांचे निकटवर्तीय संजय सिंह यांची निवड झाली आहे. संजय सिंह यांनी कुस्ती संघाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाली आहे. ज्या बृजभूषण सिंह यांच्या विरोधात लैंगिक शोषणाचे आरोप करत महिला कुस्तीपटूंनी आंदोलन केले, त्यांच्याच निकटवर्तीयांची अध्यक्षपदी निवड झाल्याने Sakshi मलिकने निवृत्ती जाहीर केली.
तो चालीस दिन सोए रोड पे, लेकिन मैं सभी तमाम देशवासी जो भी हमारे प्रोटेस्ट में आए, दूर दूर से आए, बूढ़ी महिलाएं आई, बहुत सारे लोग ऐसे आए जिनके पास खाने कमाने के लिए नहीं है, फिर भी हमें सपोर्ट करने आए। हम नहीं जीत पाए, पर आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। और एक बात और कहना चाहूँगी कि लड़ाई लड़ी, पूरे दिल से लड़ी, लेकिन अगर प्रेसिडेंट बृजभूषण जैसे आदमी जैसा ही रहता है, उसका जो उसका बिल्कुल सहयोगी है, उसका बिजनेस पार्टनर है, वो अगर इस फेडरेशन में रहेगा तो मैं अपनी कुश्ती को त्यागती हूँ और मैं आज के बाद कभी भी आपको वहां नहीं दिखूंगी। तो बस सभी देशवासियों को धन्यवाद जिन्होंने आज तक इतना मेरा सपोर्ट किया और मुझे इस मुकाम तक पहुंचाया। धन्यवाद।
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.